रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघितलं का, पाहता पाहता हे 2025 वर्ष संपत आलेलं आहे आणि आता सगळ्यांना चाहूल लागलेली असणार आहे ते नवीन वर्षाची, म्हणजेच 2026 या वर्षाची. तर प्रत्येकांच्या मनामध्ये एक प्रश्न असणार आहे की येणारं हे वर्ष आता माझ्यासाठी कसं जाईल, किंवा काय चमत्कार घडतील, किंवा माझं हे काम होईल का आता येणाऱ्या पुढच्या वर्षी तरी, असे खूप प्रश्न प्रत्येकांच्या मनामध्ये असणार आहेत. तर त्याच प्रश्नाचं समाधान घेऊन मी आलेली आहे तुमच्यासाठी. तर 2026 हे वर्ष धनु राशीसाठी कसं असणार आहे किंवा कोणते चमत्कार घडणार आहे हे आपण आता पाहणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण जसं तुम्हाला ह्या माहितीचा उपयोग होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तसंच इतरांनाही होऊ दे एवढीच माझी इच्छा आहे. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच खालील क्रमांकावर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. आणि हां, आता मी जी तुम्हाला माहिती सांगणार आहे त्यापैकी नेमकं कोणती माहिती तुम्ही अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे ते तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर शेअर करायचं आहे. कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड आणि कनेक्टेड राहण्यामुळे आपलं बॉन्डिंग अजून वाढेल. तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नांचं, शंकांचं निरसन नक्कीच करणार आहे. आता बघा, धनु राशीच्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, 2026 हे वर्ष तुम्हाला घडवणार आहे. कसं तर बघा, तुमच्या कर्माला उजाळा देणार आहे आणि तुमच्या भाग्याला एक वेगळीच उड्डाण देणार आहे. कधी तुमचं मन शांततेतही बेचैन होतं का, असं तुम्हाला कधी जाणवलंय का? कधी आयुष्य स्थिर असूनही असं वाटतं की काहीतरी मोठं घडणार आहे, सतत असं मनामध्ये एक चिंता असते किंवा एक वेगळी चाहूल लागलेली असते तुम्हाला की काहीतरी वेगळं घडणार आहे, काहीतरी मोठं घडणार आहे. तर बघा, 2026 मध्ये ही बेचैनी भविष्याची हाक बनून येणार आहे. विश्व तुमच्यासाठी काहीतरी मोठं उघडणार आहे. काही नाती तुटतील परंतु काही नवीन नाती पण जुळणार आहेत. काही संधी हरवतील पण काही नवीन संधी तुमचं दार ठोठावणार आहेत, तुमचं आयुष्य बदलणार आहे. तर नक्कीच 2026 हे वर्ष आहे धनुराशीसाठी एक एक्सप्लोजिव्ह ट्रान्सफॉर्मेशनचं. शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे एक दैवी धनुमंत्र जो या वर्षातील तुमचं भाग्यशाली दिवस त्वरित सक्रिय करणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला माझ्यासोबत शेवटपर्यंत राहायचं आहे, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप असे चढउतार पाहायला मिळणार आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये. ओव्हरऑल धनुराशीसाठी हे 2026 वर्ष काय काय घेऊन आलेलं आहे, कोणती खिचडी पकवणार आहे, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तर त्यासाठी शेवटपर्यंत नक्की राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर बघा, आता जे तुम्ही काही ऐकणार आहात ना, तर ते ऐकताना तुम्ही स्वतःलाही ओळखणार नाही, असं काहीतरी वेगळं घडणार आहे धनुराशीसाठी. तर यावर्षी पाच ग्रह तुमचं आयुष्य हलवणार आहेत. म्हणजेच गुरु, शनी, राहू, केतू आणि शुक्र हे ग्रह बदलणार आहेत, घरं बदलणार आहेत. त्यामुळं काही एक वेगळेच परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळतील. तर गुरु महाराज सगळ्यांना माहिती आहे की 2 जून 2026ला कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी धनु राशीसाठी गुरु महाराज हे तुमच्या आठव्या भावावर विराजमान होणार आहेत. म्हणजेच ते गुप्तधन, वडिलोपार्जित संपत्ती, जोखीम, आध्यात्मिक जागरण, जीवनातील मोठमोठे वळण याच्याशी संबंधित आहेत. तर बघा, नक्कीच तुम्हाला पुढच्या वर्षी तुमचे काही जुने अडकलेले रक्कम जे आहेत ते वापस मिळतील. तुम्ही कल्पनाही केलेली नसणार आहे, तुमच्या नकळतच या गोष्टी घडू शकतील. सोबतच विमा, शेअर, मालमत्ता यामधून पण तुम्हाला भरभरून फायदा मिळेल. कुटुंबामध्ये धनलाभ होण्याची शक्यता आहे. अचानकपणे आयुष्य तुमचा बदलणार आहे आणि वेगळंच अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे पुढच्या वर्षी, म्हणजेच 2026मध्ये. जीवनामध्ये तुम्हाला नवीन मी जन्मल्यासारखे वाटणार आहे, म्हणजे एक वेगळंच व्यक्तिमत्व तुमच्यातील बाहेर फुलून येणार आहे. परंतु अत्याधिक भावनिक पण तुम्ही होऊ नका, कारण जोखमीचे निर्णय तुम्ही भावनात्मक पद्धतीने घेतल्यामुळे काही नुकसान पण तुम्हाला होण्याची शक्यता आहे, तरी तो थोडंसं जपून. आरोग्याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. गुरु तुमच्या आठव्या भावात असताना जुनी वाईट कर्म माफीला जात असतात, माहिती आहे का? अंतर्ज्ञान वाढत असतं. भविष्य जाणण्याची क्षमता तुमच्यामध्ये येऊ शकते. जर तुम्ही थोडंसं मेडिटेशन केलं, योग केला, ध्यान केलं तर काही एक वेगळीच शक्ती पण तुमच्यामध्ये संचारल्याचे वाटू लागेल. एक आध्यात्मिक उन्नतीवर तुम्ही अजून वर जाऊ शकतात. अशा काही आध्यात्मिक गोष्टी, आध्यात्मिक बदल पण तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. वाईट नजर, वाईट ऊर्जा नष्ट होण्याची शक्यता आहे या वर्षी 2026मध्ये. आता शनी महाराज संपूर्ण वर्ष मीन राशीमध्ये राहणार आहेत, म्हणजेच तुमच्या चौथ्या भावामध्ये असणार आहेत ते. तर घर, आई, प्रॉपर्टी, मन, भावनिक पाया या गोष्टीचा संबंध इथे येतो. तुम्ही घर नवीन खरेदी करू शकता. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही त्याच्यासाठी खटाटोप करत आहात, प्रयत्न करत आहात तुमचं स्वप्नातील घर, तर नक्कीच ह्या वर्षी ते पूर्ण होण्याची शक्यता आहे. घरामध्ये शिस्त राखाल, कारण शनी महाराज हे शिस्त, कडक शिस्त, डिसिप्लिन आणि एक वेगळंच पॉलिश करण्याचं काम करत असतात ते आपल्याला. तर आपल्यामध्ये एक वेगळंच बदल झाल्यासारखं तुम्हाला दिसेल त्या क्षेत्रामध्ये. कुटुंबातील जबाबदारी आणि आदर वाढणार आहे. प्रॉपर्टीतून तुम्हाला भरभरून लाभ मिळतील. प्रॉपर्टी खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकतात किंवा इतरांच्या व्यवहारामधून तुम्ही आर्थिक लाभ पण कमवू शकता. मानसिक चिंता थोडीशी वाढणार आहे. आईच्या आरोग्याची विशेष करून तुम्हाला काळजी घ्यायची आहे इथे, कारण छोटे मोठे त्रास होतील. जर असं काही जाणवलं तर लगेच हॉस्पिटलमध्ये जा. घरगुती उपाय करून तो त्रास वाढवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका.
कुटुंबामध्ये काहीसे मतभेद पण झालेले तुम्हाला दिसतील, तर इथं पण थोडीशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घर बदलण्याची शक्यता आहे किंवा घरामध्ये नूतनीकरण करण्याची शक्यता आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जीवनाचा आधार पुन्हा तयार होणार आहे. भावनिकदृष्ट्या तुम्ही काहीसे अजून मजबूत व्हाल. घरगुती तणाव तुम्हाला काही नवीन गोष्टी शिकवतील, पण तुम्हाला ते मोडणार नाहीत. तुम्हाला एक नवीनच आव्हानांचा सामना करण्याचं बळ येणार आहे, पण तुम्ही स्वतः खचणार नाहीत, मोडणार नाहीत. कितीही त्रास होऊ दे, तुम्ही खंबीरपणे तयार असणार आहात. मन तुमचं खंबीर असणार आहे. आता यामधील नेमकी कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे, कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, ते तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. कारण मला पण कुतूहल आहे की नेमकं तुम्ही नवीन घर खरेदी केलात का घरातील नवीन इंटेरियर तुम्ही बदललात किंवा नवीन इंटेरियर तुम्ही करून घेतला आहात किंवा घराचं अजून काय तुम्ही वेगळं नूतनीकरण केलं आहात, हे सगळं मला पाहायचं आहे, ऐकायचं आहे. नक्कीच कुतूहल आहे, तर मला कमेंट करायला विसरायचं नाही आहे. आता राहू काय करणार आहे तर करिअरचा अचानक विस्फोट तुमच्या आयुष्यामध्ये घडेल, अचानक प्रसिद्धी मिळणार आहे. अशा संधी मिळतील की ज्या तुम्ही कधी विचारही केलेल्या नव्हत्या तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या करिअरमध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा, नोकरीच्या ठिकाणी म्हणा, असं काहीतरी वेगळं नक्कीच घडणार आहे. जर असं घडलं तर मला कमेंट करायला विसरायचं नाही आहे. ओके. आता बघा, मोठ्या लोकांशी संपर्क तुम्ही साधू शकतात अचानकपणे. सोशल मीडिया म्हणा किंवा प्रसिद्धीमध्ये वाढ होईल. तुम्ही जर एक मोठे सेलिब्रिटी आहात तर तुम्हाला अजून जास्त प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळेल. नोकरीमध्ये धडाकेबाज तुम्ही प्रगती करणार आहात, कारण 2026च्या दुसऱ्या अर्ध्यामध्ये भव्य बदल तुम्हाला दिसून येतील. चुकीचे सल्ले टाळा. कोणाला द्यायचे असतील तरी देऊ नका किंवा कोणाकडून घ्यायचे असतील तरी तुम्ही घेऊ नका. सल्ले ऐकून घ्या, फक्त त्याच्याप्रमाणे प्रॅक्टिकली तुम्हाला वर्तन करायचं आहे की नाही हे तुम्हाला ठरवायचं आहे. अहंकारामध्ये वाढ होऊ देऊ नका, कारण हे तुम्हाला नुकसानीचे ठरणार आहे. अचानक घेतलेले निर्णय नुकसान देऊ शकतात, तर घाई गडबडीमध्ये कोणतेही निर्णय घेऊ नका. रागामध्ये तर विशेष करून कोणताच निर्णय तुम्हाला घ्यायचा नाहीये. राग आला आहे तर थोडंसं शांत राहा, मेडिटेशन करा, तुमचं मन इकडे तिकडे वळवण्याचा प्रयत्न करा. आता केतू महाराज काय करणार आहेत तर कम्युनिकेशन तुमचं उत्तम करणार आहेत. तुमचे शब्द प्रभावी राहणार आहेत यावर्षी. यशस्वी बैठक तुम्ही कराल, म्हणजे कोणतंही काम जर तुम्ही करायला गेला तर फक्त तुमच्या बोलण्यामधून तुम्ही जे काम करायला गेले आहात त्याच्यामध्ये तुम्ही फत्ते मिळवणार आहात, विजय मिळवणार आहात. तुमचं प्रेझेंटेशन म्हणा, इंटरव्ह्यू म्हणा, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या तुम्ही पार पडणार आहात. धाडसामध्ये वाढ होईल आणि भाऊ बहिणींसोबतचे जे नाते आहे ते अजून जास्त प्रमाणामध्ये सुधारेल. जर काहीशी अबोला होता, काही ताण असेल तुमच्या संबंधांमध्ये, भावा बहिणींच्या नात्यामध्ये, तर ते पण दूर होऊन पुन्हा नाते पहिल्यासारखे अजून जास्त प्रमाणे फुलण्याची शक्यता आहे. शुक्र काय करणार आहेत बघा, 13 जानेवारी 2026ला ते तुमच्या दुसऱ्या भावात असणार आहेत. त्यामुळे वाणी, पैसा आणि कुटुंब यामध्ये तुम्हाला खूप चांगले परिणाम पाहायला मिळतील. धनवाढ होणार आहे या वर्षामध्ये. तुमची वाणी अजून गोड होणार आहे. तुम्ही तुमच्या वाणीने सगळं जगही जिंकून घेऊ शकतात. एवढी सुंदर आणि एवढी मनमोहक तुमच्या वाणीमध्ये सुधारणा झाल्याचं दिसणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की यस, माझ्यामध्ये असा बदल झालेला आहे, तर तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे की हो, मी पहिल्यांदा रागीट वगैरे होतो, पण आता मी व्यवस्थित अगदी माझं काम करून घेण्याच्या 100% मला वाटतं की माझ्या वाणीने मी माझं काम करून घेईन, असं तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला आहे. तुम्ही मला सांगायचं जरूर आहे. तुम्ही तुमच्या फक्त बोलण्यानेच काम करून घ्याल म्हटल्याप्रमाणे बिझनेस असेल, सेल्स असेल, मीडियासाठी तुमच्यासाठी उत्तम काळ आहे. जर तुम्ही या क्षेत्रामध्ये सध्या काम करत आहात तर या क्षेत्रामध्ये तुम्हाला भरभरून यश मिळणार आहे, प्रसिद्धी मिळणार आहे. महाग वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. सोबतच कुटुंबामध्ये शांतता राखणार आहात. तर एकंदरीतच या 5 ग्रहांचा पुढच्या वर्षी तुमच्या आयुष्यामध्ये काय परिणाम दिसेल हे आपण पाहिलं. आता करिअर, व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टीने 2026 हे कसं असणार आहे ते पाहूयात. तर बघा, राहू अचानक जबरदस्त प्रसिद्धी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे नवीन नोकरी असेल, नवीन पद तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत आहात तर नक्कीच तुमच्यासाठी हा उत्तम काळ आहे. उलट जी आत्ता नोकरी आहे त्याच्यापेक्षा अजून चांगली नोकरी तुम्हाला मिळू शकेल. जास्त हुद्द्याची, जास्त पगाराची नोकरी मिळण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. जर प्रयत्न करत आहात नवीन नोकरीसाठी तर नक्कीच प्रयत्न वाढवा, कारण पुढच्या वर्षी असा योग नक्कीच आलेला आहे. परदेशी ऑफर मिळेल. तुमचं स्वप्न आहे की तुम्हाला परदेशामध्ये जाऊन नोकरी करायचं आहे किंवा व्यवसायासाठी तुम्ही एक ब्रांच खोलू इच्छित आहात तर नक्कीच तुम्हाला तिथे पण मनासारखे परिणाम नक्कीच मिळतील. नेतृत्व भूमिका तुमची अतिशय उत्कृष्टपणे तुम्ही पार पाडणार आहात, त्याच्यामध्ये बदल झालेले तुम्हाला दिसून येणार आहे. सरकार, प्रशासन, मीडिया क्षेत्रातील लोकांना खूप जास्त यश मिळणार आहे पुढच्या वर्षी. 2026मध्ये धनु व्यक्तीचे गुरुयोग आणि राहुयोग अचानक मोठा आर्थिक फायदा तुम्हाला मिळवून देणार आहे. म्हणजेच एक खूप असं मोठं आर्थिक धनलाभ वगैरे तुम्हाला होऊ शकतं, व्यवसाय असू दे किंवा नोकरी असू दे या ठिकाणी. सोबतच स्पर्धकांवर तुम्ही नक्कीच विजय मिळवणार आहात. व्यवसायामध्ये तुमचे स्पर्धक असतील त्यांच्यावर तुम्ही विजय मिळवाल. सोबतच नोकरीमध्ये तुमचे कलिग्ज असतील तर तुम्ही तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करण्यामध्ये सक्षम असणार आहात. गोपनीय प्रोजेक्ट्स यशस्वी होतील. सोबतच सहकाऱ्यांशी ताण जे आहे ते तुम्हाला वाटेल, कारण तुमच्यामध्ये प्रसिद्धी वाढली, तुमची प्रसिद्धी वाढलेली असेल कामाच्या ठिकाणी तर नक्कीच तुमचे विरोधक तुम्हाला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करतील किंवा जे तुमचे सहकारी वर्ग आहेत त्यांना पण थोडीशी ईर्ष्या पण वाटणारच आहे. तर तुम्ही थोडंसं बोलण्याचा टाळा त्यांच्याशी, स्वतःपुरतं राहा. तुम्ही आणि तुमचं काम एवढ्याकडेच म्हणजे एवढ्याच गोष्टीकडे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. सोबतच मोठ्या निर्णयांवर जून नंतर तुम्ही विचार करू शकतात किंवा मोठे निर्णय हे शक्यतो जून नंतर घेतलेलेच तुम्हाला बरे पडणार आहेत, कारण तिथे तुम्हाला जास्त यशस्वी किंवा चांगले परिणाम मिळतील, सकारात्मक परिणाम मिळतील. आता आर्थिकदृष्ट्या 2026 हे कसं असणार आहे तर बघा, पैशामध्ये भरभरून वाढ तुम्हाला मिळणार आहे, कारण गुरु तुमच्या आठव्या भावात असल्यामुळे अचानक धनलाभ संभवतो. मग ते कुठून पण येऊ शकतं, कोणत्याही सोर्सेसमध्ये येऊ शकतं. शुक्र दुसऱ्या भावात असल्यामुळे बचतीमध्ये वाढ होणार आहे आणि त्यामुळे पण तुम्ही बचत केल्यामुळे आर्थिकदृष्ट्या तर तुम्ही सेफ असणार आहात. राहू तुमच्या दहाव्या भावात असल्यामुळे मोठे इन्सेंटिव्ह आणि बोनस तुम्हाला मिळतील अचानकपणे. प्रॉपर्टी खरेदी करण्याची शक्यता आहे एखादी, मग त्यामुळे पण एक तुम्ही पैसे जरी खर्च केले तरी एक इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खर्च करणार आहात, त्यामुळे ते पण सेफ असणार आहे. विशेष करून सोने आणि चांदीमध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता. सोने आणि चांदीमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट केलात तर नक्कीच त्याच्यामधून पण तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता जास्त आहे. जमिनीचे व्यवहार करत असाल तर तिथेही तुम्हाला लाभ मिळणार आहे. घराचे नूतनीकरण कराल, भावनिक खरेदी खूप तुम्ही करू शकता आणि विशेष करून कुटुंबावर खर्च करण्याची शक्यता जास्त दिसत आहे. म्हणजे खर्च जरी झाले तरी एक वेगळ्या चांगल्याच दृष्टीने, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीनेच तुम्ही खर्च करणार आहात, त्यामुळे अजून एकदा तरी पण विचार करूनच खर्च करा. लक्झरियस गोष्टीसाठी खर्च करणे शक्यतो टाळा. आता प्रेम आणि विवाहाच्या दृष्टीने हे वर्ष कसं असणार आहे तर बघा, अविवाहित लोकांसाठी तर तुम्हाला तुमचा सोलमेट मिळेल. गंभीर रिलेशनमध्ये तुम्ही जाऊ शकता. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये आहात पण त्याला गंभीर स्वरूप येईल. एखाद्या तुम्ही लग्नाचा वगैरे पण विचार करू शकता तुमच्या पार्टनरसोबत. जे प्रेमामध्ये खोलपणा तुम्हाला जाणवेल तुमच्या रिलेशनशिपमध्ये. जे कोणी विवाहित आहे त्यांच्यासाठी एकत्र कुठेतरी प्रवास करण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत टाइम स्पेंड करणार आहात पुढच्या वर्षी, नात्याला एक वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न करणार आहात. सोबतच तुमच्या नात्यामध्ये प्रगल्भता येईल, परंतु भावनिक ब्लास्टिंग पण होण्याची शक्यता आहे. काही एक गोष्टी अचानक अशा पण घडू शकतील की त्यामुळे भावनिकरित्या काही मोठ्या गोष्टी होऊ शकतात. मग तिथे पण सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही प्रकारचे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्कीच त्याचा तुम्ही सामना करण्याची गरज आहे. काही जुने गैरसमज बाहेर येण्याची शक्यता आहे. सोबतच शीतयुद्ध शक्यतो टाळा, एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न करा. धनुराशींच्या लोकांचं हृदय 2026 मध्ये प्रचंड संवेदनशील होणार आहे. का कोणास ठाऊक माहीत नाही, शुक्र दुसऱ्या घरामध्ये असल्यामुळे म्हणा, तर त्यामुळे नात्यांमध्ये आत्मिक कनेक्शन तयार होणार आहे. खूपच सुंदर असं काहीतरी वेगळंच नात्यासाठी घडणार आहे. तुमचं कौटुंबिक जीवन 2026 मध्ये कसं आहे तर घरामध्ये बदलाची सुरुवात होईल. घरामध्ये अचानक वेगळ्या स्तरावर भावनिक स्तर असेल, नात्यांमध्ये एक वेगळंच बदल तुम्हाला जाणवेल. तुम्हाला तुमच्या आईची विशेष करून काळजी घ्यावयाची आहे. वारसा म्हणा किंवा मालमत्ता संबंधी काही वाद चालू असतील घरामध्ये किंवा कोर्टामध्ये तर ते पण मिटण्याची शक्यता इथे जास्त प्रमाणात दिसत आहे. घरातील आध्यात्मिक वातावरण तुमच्या घराला शांतता देणार आहे यावर्षी. तर आतापर्यंत जे काही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे त्याच्यापैकी नेमकं कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेला आहात किंवा अनुभवणार आहात 2026मध्ये, तर ते तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही आणि मी राहणार आहोत कनेक्टेड. सोबतच विद्यार्थी वर्गाला कसं असणार आहे 2026 हे वर्ष, तर बघा, गुरु तुमच्या 8व्या स्थानी असल्यामुळे रिसर्च, सायन्स, मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्हाला उत्तम कामगिरी दिसणार आहे. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट आहे तर तिथे तुम्हाला भरभरून यश मिळणार आहे. एखाद्या गोष्टीचं प्रोजेक्ट असेल, त्याचं संशोधन करत असाल तुम्ही, तर नक्कीच तुम्हाला तिथे यश मिळणार आहे. शनी तुमच्या चौथ्या भावात असल्यामुळे शिस्त आणि निकाल अगदी तुमच्या बाजूने नक्कीच लागण्याची शक्यता आहे. विदेशामध्ये शिक्षणासाठी प्रयत्न करत आहात, म्हणजे जे कोणी उच्च शिक्षणासाठी, डिग्रीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, ॲडमिशनसाठी, तर नक्कीच आत्ता तसे मोठे योग आलेले आहेत. तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. दुसऱ्या परदेशामध्ये तुम्हाला उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन नक्कीच मिळणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना पण उत्तम असा काळ आहे, खूपच उत्तम. इतक्या दिवस तुम्ही जे प्रयत्न करत होतात ना, तर त्या प्रयत्नाचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे. तर प्रयत्न चालू असतील तर अजून जरा वाढ तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला मनासारखे परिणाम मिळतील. तर विद्यार्थ्यांसाठी पण सुवर्ण महोत्सव असलेला हा काळ आहे, तर नक्कीच तुम्ही त्याचा आनंद घ्यायचा आहे. आणि यामधील नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेला आहात ते तुम्ही मला सांगायचं आहे. आता बघा, महिला वर्गांसाठी हे वर्ष कसं असणार आहे, तर करिअरमध्ये तुम्ही स्वतःचं नाव कराल. ज्या कोणी महिला करिअर करत असतील तर तुम्हाला तुमचं नाव, तुमचं वेगळं व्यक्तिमत्व 100% इतरांना कळणार आहे. घरामध्ये शुभकार्ये होतील आणि सर्व जबाबदारी ही तुमच्यावर राहणार आहे, फक्त आणि फक्त तुमच्यावर. कारण घरामध्ये मेन तुम्ही असणार आहात, मग घरातील सर्व जबाबदारी तुमच्यावर पडणार आहे. सोबतच तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य पण मिळणार आहे यावर्षी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वतंत्र असणार आहात. त्यामुळे तुम्ही स्वतःचे निर्णय घेण्यासाठी सक्षम असणार आहात आणि एक वेगळंच कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये म्हणजे जागृत झाल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे. तुम्हाला असं वाटेल की मी जर ठरवलं तर अख्खं जग मी जिंकू शकते, एवढा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येणार आहे. आरोग्याची काळजी घ्या. त्यासोबतच हे सगळं करत असताना तुमच्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी अशक्तपणा पण जाणवू शकतो, कामाच्या व्यापामध्ये तुम्ही स्वतःची काळजी घेणार नाही तर या गोष्टी फरक पडू शकतात तुमच्या आयुष्यामध्ये. ज्येष्ठ नागरिक व्यक्तींना कसं असणार आहे हे वर्ष, तर धार्मिक प्रवास करण्याची शक्यता आहे यावर्षी. आध्यात्मिक शांती मिळेल, आध्यात्मिक उन्नती मिळणार आहे आणि तुमच्या प्रॉपर्टी संदर्भामध्ये एखादा निर्णय तुम्ही घेऊ शकता. थोडा वाद चालू आहे तर त्याच्या संदर्भात काहीतरी तुम्ही निर्णय घेऊ शकतात. आरोग्य ह्या वर्षी कसं असणार आहे, तर ताण, निद्रानाश, पचन समस्या, रक्तदाब इत्यादी गोष्टींचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. परंतु ध्यान, निसर्गातील वेळ आणि समुद्र पाणी तत्व तुम्हाला शांत करेल. एखाद्या निसर्गाच्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर नक्कीच तुम्हाला तिथे एक वेगळा चांगला अनुभव अनुभवायला मिळणार आहे. तर बघा, पहिल्यांदा मी सुरुवातीला सांगितलं होतं की शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. शेवटी मी तुम्हाला एक गुरुमंत्र सांगणार आहे जो धनुराशीसाठी असणार आहे या वर्षीचा. तर लक्षात ठेवा, 2026मध्ये धनुराशीचा सगळ्यात मोठा मंत्र आहे तो जिथे श्रद्धा तिथे चमत्कार. गुरु तुमचं भाग्य लिहील, शनी तुमचं घर आणि मन स्थिर करणार आहे, राहू तुम्हाला प्रसिद्धी देईल आणि केतू तुमचं धैर्य वाढवेल आणि शुक्र तुम्हाला धन देणार आहे. तर हे वर्ष तुमच्या जीवनामध्ये एक नवीन अध्याय लिहिणार आहेत. तर धनुराशीच्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, हे वर्ष आहे भाग्याचा विस्फोट आणि कर्माची उन्नती. तुम्हाला जर मी दिलेली ही माहिती आता आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला जशी या माहितीची उपयोग होणार आहे तसं इतरांनी होऊ दे एवढीच माझी इच्छा आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर मला मेसेज करू शकतात किंवा कॉल करू शकतात, नक्कीच माझ्याशी संपर्क साधू शकतात. आणि तुम्ही जे काही अनुभवणार आहात तर ते तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.